मंत्री महोदयांना उत्तर दिलं, त्या उत्तरामध्ये सांगितलं की दिवाळीपर्यंत पीक विमा मिळणार म्हणून. पेपरला बातम्या आल्या बीड जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम भेटला म्हणून. आणि मला सातत्यानं अध्यक्ष महोदय आणि मंत्री महोदयाला सांगायचंय की माझ्या हिंगोली जिल्ह्यामध्ये 25% अजून अग्रिमही भेटला नाही.
जायचंय, किती वाजले बघा.
आपण बघत असताना जुलैमध्ये 2023 जुलैला 10,894 एका वसमत तालुक्यामध्ये, औंढ्यामध्ये वेगळं, कळमनुरीमध्ये वेगळं, हिंगोलीमध्ये वेगळं, अशा पद्धतीनं नुकसान झालेलं आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये येलो बॅजकच्या माध्यमातून सोयाबीन पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये एका तालुक्यामध्ये वसमतला 17,000 ते 18,000 हेक्टरवर तिथं हरभऱ्याचं नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आता ग्रामीण भागातील शेतकरी आणि त्या तरुण मुलांचे मला फोन यायलेत की अध्यक्ष, या सरकारच्या माध्यमातून तुम्ही जर आज इथं सभागृहामध्ये गेलेले आहेत तर आपल्या हिंगोली जिल्ह्याला
स्पेसिफिक घ्या सन्मान्य सदस्य, स्पेसिफिक घ्या,
पीक विम्याची आपली अग्रिम रक्कम कधी भेटणार म्हणून तुम्ही तिथं सभागृहामध्ये गेले, पण आज आमचं हरभऱ्यासारखं पीक गेलेलं आहे, दुसरं कोणतंही पीक आता घ्यायला चान्स राहिलेला नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी विनंती करतोय की जुलै महिन्यामधला पाऊस असेल, सप्टेंबर महिना असेल आणि नोव्हेंबर महिना असेल, 3 वेळेस अतिवृष्टी आणि येलो मॅजकमुळे सोयाबीन पीक असेल, त्यानंतर हरभरा असेल, हे तिथं
स्पेसिफिक घ्या सन्मान्य सदस्य, स्पेसिफिक प्रश्न विचारा.
हिंगोली जिल्ह्याचा पीक विम्याचा अग्रिम कधी मिळेल आणि त्याच्या बाबतीमध्ये नुकसान भरपाई त्यामध्ये कधी मिळेल?
सन्मान्य मंत्री महोदय,
अध्यक्ष महाराज, हिंगोली जिल्ह्याच्या बाबतीमध्ये ज्या कंपनीने हिंगोली जिल्ह्याचं टेंडर पीक विमा कंपनीने घेतलेलं आहे तिचं नाव आहे HDFC Ergo. Agro, agro नाही, इग्रो. तर HDFC इग्रोनी आपण फेटाळलेलं, म्हणजे राज्य सरकारनी फेटाळलेलं जे त्यांचं प्रकरण आहे त्याच्या अगेन्स्ट ते केंद्र सरकारकडे अपिलामध्ये गेलेले आहेत. ते अपील आणखीन पेंडिंग आहे. लवकर ते अपील सुद्धा निकाली निघेल आणि हिंगोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्याच्या बाजूनं सकारात्मक निकाली निघेल. त्याच्यानंतर त्यांना केंद्र सरकारकडून सुद्धा आदेशित केलं जाईल, जसं राज्य सरकारने केलेलंच आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातल्या एक ना एक शेतकऱ्याला ज्या अधिसूचित केलेले मंडळ आहेत त्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला 1 रुपयाप्रमाणेचा जो लाभ आहे पीक विम्याचा तो त्या ठिकाणी मिळणार आहे.
शेवटचं.